तेरी हर नज़्म, तेरा हर गीत है याद मुझे. Welcome, welcome, welcome. Hi Shri. अरे काय झालं? अरे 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 अरे, डोळं लाल एवढं. हाय श्री. अरे ते काय लागलंय काय माहिती मनाला. हा, आता गेलं डोळ्यात पूर्ण माया हे झालं. हाय शंकरपाळ्या, काय म्हणतो? कुठे श्री? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता सकाळच म्हणणार आहे मी बरं का, अजून काय बारा वाजले. हा, वोटिंग होतं ना, वोटिंगला आलतो आमच्या इकडे वोटिंग नगरसेवकाच. लातूर, क्या बात आहे. और शंकरपाळ्या, तू कुठे पुण्याला आहेस का? चला मित्रांनो पटापट. अरे टीम कुकर दादा, दादा सर्वच पक्ष पैसे वाटून आले आमच्याकडे. जन जन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार के बोलता है. सगळीकडे तीच चालू आहे, काय ना विषय ना, बेकार अवस्था आहे. अगं रंभे बघा सावळ्या कसा दिसतोय. अरे कसा दिसायला पाहिजे सावळ्या, जसा आहे तसाच आहे इथं. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ दुपार. बारा वाजलेले आहेत, गुड आफ्टरनून. झालं का जेवण वगैरे श्री? नक्कीच सांग. चला, जे जे लाईव्हला पटापट नवीन आहेत त्याने पटापट चॅनलला सब करून घ्या. येत नाही मला माहिती आहे. आता नाश्ता केला जस्ट, क्या बात आहे, एक नंबर. मम्मी कुठे आहे? आणि जरा इलेक्शनच्या चक्कर मध्ये ना आम्ही. जेवण झालं का नाही? जेवण नाही झालं. लॉक लावलं.
माजलगाव, ओके. तो मित्रांनो, स्वागत है सभी का हमारे प्यारे से यूट्यूब चैनल में. आप फटाफट, आप लोग अगर चैनल पे नहीं हो तो चैनल को सब कीजिए दोस्तों. Thank you so much for your participation in our YouTube channel. आप सभी का स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. पटापट तुम्ही जर चॅनलला नवीन असाल भावांनो, तो चॅनलला सब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. देखिए, चोरी छुपे बैठने से कुछ नहीं होने वाला. आप फटाफट कमेंट कीजिए, कहाँ से जुड़े फटाफट बताइए. सभी हमारे प्यारे भाइयों का यहाँ पे स्वागत है. तुमच्या कधीही वाटत का? सगळीकडे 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 तेच चालू आहे, काही नाही मित्रांनो. अगदी मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. जो भी लोग हमारे लाइव में नहीं जुड़े हैं ना, चैनल को सब कीजिए दोस्तों. और हाँ, अपना बहुमूल्य वोट कीजिए. अपने वोट को यूं ऐसे बर्बाद मत कीजिए. मैं वोट करके आ चुका हूँ, आप भी आइए. जो डेमोक्रेसी है उसे और मजबूत बनाइए. हिंदुस्तान जिंदाबाद.
ते झालं, हे तिकडे बघ.
चला, आता पार्किंगलाच जायचं.
तिथे बघ. एक
हम्म. स्वागत आहे मित्रांनो. पटापट तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सब करा, आपल्या लाईव्हला लाईक करा. तो चलो दोस्तों, मिलते हैं अगली कड़ी में जल्द से जल्द, as quick as possible. Thank you so much for joining our channel. चला मित्रांनो, येतो आता. पुढच्या आयतवारी भेटू आपण आपल्या लाईव्हमध्ये. ओके, गडबड करू नका. ए मावशी, सुंदरा मावशी, समिंद्र मावशी, बाय बाय. काळजी घे जरा जीवाची, नाही तर काय गप येऊन बसती, काय बोलत नाही. Shri bye, team bye, Pune bye, Shankarpalya bye bye. दोस्तानो, भेटूया पुढच्या लवकर. धन्यवाद. मतदान करा, मतदान करा.
चावी तर पडली खाली याच्या.
वोटिंग कडे चाललोय अजून. वोट करून आलोय, पण काम आहे थोडं.
देऊ काय जावं?